Shri क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आजपासनं शिवमहापुराण या कथेचं आयोजन संत श्री mahadev maharaj यांच्या प्रेरणेने आणि आदरणीय मिश्राजी यांच्या मुखातून ऐकण्यासाठी लाखो भाविक भक्त या ठिकाणी आहेत आणि त्या सर्व भाविक भक्तांना प्रसादाची व्यवस्था व्हावी, त्यांना चहा, नाश्ता, जेवण या सगळ्याची व्यवस्था व्हावी म्हणून या ठिकाणचं एवढं मोठं दृश्य आहे आणि या सगळ्या गोष्टीची आपणाला माहिती देणार आहे मी. पूर्ण कथा होईपर्यंत असंख्य भाविक भक्त या ठिकाणी मुक्कामी राहणार आहेत आणि त्यांची जेवणाची, नाश्त्याची, चहाची ही सगळी व्यवस्था करणार आहे. त्या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहतोय हे किती मोठं गोडाऊन आहे हे पाहतोय आपण आणि हे रोजच्या रोज इतका मोठा भाजीपाला हे काम करणारे सगळे लोक आपण पाहतोय आणि हे लोक त्यांचं काम करताय, रोजीरोटी कमवताय, पण त्याच्याच बरोबर त्यांना पुण्य मिळते, कारण कथेत येणाऱ्या भक्तांसाठी ते जेवण तयार करतायत. आणि असं बोललं जातं की तीर्थक्षेत्रावरचं जे काही जेवण असतं, जो काही प्रसाद असतो, त्या प्रसादामध्ये एक वेगळी चव असते आणि पटेल बंधू हे सगळं काम करतायत. हे एवढं मोठं गोडाऊन आणि या ठिकाणी मात्र पूर्ण 9 दिवस कथा आहे आणि त्या कथेसाठी ची पूर्ण व्यवस्था कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये म्हणून ही सगळी व्यवस्था आहे. चूल सरपणसाठी, चुलीसाठीचं सरपण घेऊन या ठिकाणी आपण पाहतो इकडं या ठिकाणी पूर्ण किराणा आहे आणि तो किराणा भरपूर स्टॉकमध्ये भरून ठेवलेला आहे. मी कॅमेरामॅनला सांगतो थोडं पुढे यावं आणि कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये म्हणून ही व्यवस्था केली आहे. नेमकं काय नियोजन कसं झालंय, काय झालंय, आपण थोडक्यामध्ये या सगळ्या गोष्टीची माहिती सांगा.
नियोजनासाठी इथे आमचा 500 लोकांचा पूर्ण स्टाफ आहे. वाढपी बनवणाऱ्यामध्ये आचारी लोकांचा 101 लोकांचा स्टाफ आहे, 150 एक बाया आहेत आणि हे सर्व किचनची व्यवस्था आमचे मोठे बंधू पवन जोशी सांभाळतात आणि वाढपी मंडळी आमच्याकडे सांभाळणं आहे.
अच्छा पवन, काय म्हणाल, तयारी सगळी व्यवस्थित आहे?
नाही, हो, एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा, भाविक भक्तांचा प्रतिसाद कसा आहे?
भाविक भक्तांचा प्रतिसाद एवढा सुंदर आहे. स्वयंसेवक बाहेर 2000 लोक वाढायला फ्रीमध्ये इथं भाजी कटिंगला ह्याला त्याला सगळे प्रतिसाद, सगळे भरपूर सेवेसाठी लोक मनातनं सेवा करतात इथं.
आपण चहाची जिम्मेदारी घेतली असेल, कारण ह्यांचे चहा फेमस आहे, प्रत्येक लग्नामध्ये ह्यांच्या चहाबद्दल बोललं जातं.
हो,
नेमकं काय म्हणाल, कसं वाटतंय तुम्हाला हे सगळी सेवा करताना, किती आनंद वाटतोय, काय वाटतंय मनाला, काय वाटतंय?
छान हा आनंद वाटतो, एकदम खूप आनंद वाटतो.
अन्न न वाया जाता हे करावा, जिथले तिथं सगळं हे करतात लोक, त्याचा पण आम्हाला फार आनंद आहे. सहकार्य सगळे फार फार करतात.
सगळ्यात महत्त्वाचा संदेश दिलेला आहे की अन्न परब्रह्म, त्याच्यामुळं अन्नाचा एकही कण वाया घालू नका, कारण तो प्रसाद आहे आणि माऊलीच्या दरबारी आपण तो प्रसाद घेणार आहोत. ज्या ठिकाणी भोजन व्यवस्था आहे त्या ठिकाणी आपण आलोय. आपण पाहतोय लोक जशी जागा बसन मिळन तसं बसून पण जेवतायत.
आणि एक चविष्ट प्रसाद लोकांना मिळतो. या ठिकाणी काही स्वयंसेवक आहेत जे स्वतः ऍक्टिव्हली काम करतायत, त्यांना आपण विचारू नेमकं किती समाधान वाटतं हे सगळं करताना?
समाधान वाटतंय, मनातून आम्ही सेवा करतो बाबांची.
अच्छा, म्हणजे माऊली दादांचे आपण भक्त का?
माऊली दादाचे भक्त आहेत, पण शिवरच्या महाराजांचे पण भक्त आहेत आम्ही.
गुड. आपण आता 9 दिवस इथंच थांबणार आहे पूर्ण कथा होईपर्यंत.
9 दिवस इथंच आहेत. आमचा आज तिसरा दिवस आहे आज आमचा इथं.
तुम्हाला काय म्हणायचंय, काय काय वाटतंय नेमकं?
बाबाची सेवा करण्यात माणसाला एवढं समाधान वाटते की ते मी शब्दात सांगू शकत नाही, एवढं समाधान वाटते.
अच्छा अच्छा, आपण पाहतोय काय तुम्हाला काय म्हणायचंय? भात घेऊन बसलाय, मसाले भात.
सेवा करून खूप छान वाटतं सगळ्यांना.
अच्छा, हे छोटे छोटे लेकरं पण आहेत, तायडी आहे, तू आहे, तुलाही आनंद वाटतो?
हो.
दर प्रत्येक कथेला असं जाता का तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा, बेटा तुला काय म्हणायचं राजा?
सिहोरला.
खूप छान वाटतं इथं येऊन.
आपण पाहतोय या सगळ्यांचे चेहरे पहा, किती आनंद आहे, किती हसू आहे, किती समाधान आहे. आणि हे सगळं करत असताना परत एकदा मी पटेल यांना बोलवतो. नेमकं हा पेंडॉल किती मोठा आहे, तिकडे पण दिसतंय.
हे कमीत कमी 30,000 स्क्वेअर फीटचं एक पॅन्डल आहे, 30,000 40,000 स्क्वेअर फीटचं असे 3 पॅन्डल आहेत जेवणासाठीचे सेपरेट. आणि लोकांची आवक 2 दिवसापासून चालू आहे. काल एकादशी निमित्त 90 क्विंटल साबुदाणा लागला होता काल.
अच्छा,
म्हणजे कालपासूनच लोकांची एवढी आवक जोरात सुरू आहे. आणि आज आमचा उद्देश आहे, म्हणजे आमचा विचार आहे की आज त्याच्यापेक्षाही डबल लोक होतील.
मग आपण ही सगळी एवढ्या लोकांचे मॅनेजमेंट कसे करताय? कधीपासून जेवण चालू केलं आपण आज?
हे किचनचं काम लगभग चालू आहे 8 दिवसापासून आणि म्हणजे उद्याची तयारी आजपासूनच सुरू केली जाते आमच्याकडे. उद्यासाठीची तयारी आजपासूनच सुरू केली, एक दिवस आधीपासून तयारी सुरू असते.
छान, आनंदी. कसं आहे प्रसादाची चव वगैरे?
एकदम छान आहे.
छान आहे.
हो.
इथं आल्यानंतर समाधान वाटतंय दादा? इथं आल्यावर बेस्ट वाटतंय का?
एकदम बेस्ट वाटतं, प्रसाद चांगला आहे.
आता थांबणार आहेत का येणं जाणं करणार आहेत?
येणं जाणं करणार.
अच्छा, गुड. कसं समाधान वाटतंय इथं आल्यावर?
समाधान समाधान समाधान.
कथा ऐकणं झालं का?
नाही नाही, आता जायचंय.
बर, जेवण चविष्ट आहे का?
आलेत महाराज आता. चांगले चांगले.
साठीची सगळी व्यवस्था, त्यांना मिळणारा प्रसाद तो पण चविष्ट प्रसाद मिळावा म्हणून आपण पाहतोय. माझ्या समोर कॅमेरामॅनला मी दाखवतो, एक एक गोष्ट सगळी दाखवावी. आपण पाहतोय किती ती स्वच्छता आणि किती व्यवस्थित हे सगळं काम मनातून ज्यावेळेस होतं, आत्मप्रेरणेने ज्यावेळेस होतं, माऊलीचे आशीर्वाद तर नक्कीच याबरोबर आहेत. आणि आपल्याला हे माहिती आहे, दादाच्या भूमीमध्ये आल्यानंतर अन्नाची कधीही कमी पडत नाही. हे असंख्य माऊली भक्तांचे अनुभव आहेत. तर आपण या ठिकाणी हे पाहतोय. बघा स्वयंसेवक किती मेहनतीने काम करतायत. मी कॅमेरामॅनला थोडं पुढे यायला सांगतो. हा जो भट्टा आहे अशा प्रकारचे स्पेशल लाकडाचे बनवलेले भट्टे आहेत आणि या ठिकाणी ते सगळा स्वयंपाक बनवला जातोय. पुढे आपण पाहू नेमकं कसं चाललंय ते. इथं पाहतोय आपण मोठ्या मोठ्या कढाया वगैरे आहेत. त्याच्यानंतर हा म्हणजे त्याला मसाला ज्याला म्हणतो आपण बाहेर, त्या ठिकाणी मी कॅमेरामॅनला दाखवायला सांगतो. ते बघा सगळ्या गोष्टी कशी स्वच्छता, या गोष्टीची स्वच्छता बघणं जरुरी आहे. किती सगळं स्वच्छ आणि सिस्टमॅटिक आहे. महाप्रसाद ज्यांनाही घ्यायचा आहे त्यांच्यासाठीची ही तयारी आहे. आणि आपण पाहतो एवढ्या मोठ्या पेंडलमध्ये ही सगळी मेहनत चालू आहे. रव्याचा शिरा कल सुबह केली, उद्या सकाळपासूनची, उद्या सकाळी लागणाऱ्या गोष्टीची तयारी आजच चालू आहे. चलने दो आपका काम. या सगळ्यांचे चेहरे बघा, या पूर्ण कारागिरांचे चेहरे बघा, यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि सुख आहे. हे सुख कशाचं आहे माहिती का? आपण एक पुण्याचं काम करतोय. लग्नामध्ये आलेलं काम हे वेगळं आणि एखाद्या संत भूमीवर ज्यावेळेस आपल्याला अन्नदान आणि प्रसाद देण्याचा मौका मिळतो त्यावेळेस ते हे आनंद तुम्ही बारकाईने बघा, या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद आहे. आणि ही सगळी मेहनत बघून सगळ्यांचं, भाविक भक्तांचं मन पण खुश झालं असेल. कॅमेरामन सुभाष यादव सह मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न, Beed.